सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्री शनेश्वर देवस्थान इथं विश्वस्त व्यवस्थेवर प्रशासक म्हणून अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांची सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी नियुक्ती करण्याचा शासन निर्णय झालेला आहे. श्री शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळाच्या व्यवस्थापनाखाली असताना देवस्थानच्या प्रशासनात विविध प्रकारच्या अनियमितता, बनावट ॲप संदर्भातील घोटाळा, आर्थिक गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार, देवस्थानातील हिंदू आणि मुस्लिम धर्मीय कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेली वैमनस्यपूर्ण परिस्थिती, शनिदेवाच्या चौथऱ्यावरून वाद यावरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याच्या घटना शासनाच्या निदर्शनास आलेल्या आहेत. अशा गंभीर बाबींमुळे देवस्थानच्या कार्यप्रणालीबाबत सर्वसामान्य भाविकांमध्ये अस्वस्थता आणि रोष निर्माण होऊन देवस्थानवरील त्यांचा विश्वास डळमळीत झाला आहे. सोमवारी सकाळपर्यंत पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यात पावसानं हाहाकार माजवला. अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसानं दोन तालुक्यातील नदी नाले ओढ्यांना पूर आला. यामुळे सोमवारी पाथर्डी तालुक्यातील शेकडो गावांचा संपर्क तुटला असून पाथर्डी शहराला बेटाचं स्वरूप आलंय. तालुक्यातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून शेवगाव तालुक्यातील अनेक गावांना पुराचा वेढा होता. यामुळे या दोनही तालुक्यात कोट्यवधी रुपयांचे शेती पिकांसोबत नागरिकांच्या मालमत्तेचं नुकसान झालंय. सोमवारी सकाळी पावसानं उघडीप दिल्यानंतर दुपारनंतर अनेक ठिकाणी पुन्हा पाऊस झाला. पाथर्डी, शेवगाव सोबतच नगर आणि जामखेड तालुक्यातील धुवाधार पाऊस झाला आहे. तालुक्यातील पाटेवाडी गावातील बेबी साईनाथ पवार या आदिवासी महिलेचं रविवारी निधन झालंय. आयुष्यभर गरिबी, उपेक्षा आणि संघर्ष अनुभवलेल्या या वृद्धेच्या मृत्यूनंतरही तिच्या नातेवाईकांच्या यातना संपल्या नाहीत. 2 दिवस उलटले तरी अंत्यविधीसाठी जागा न मिळाल्यानं अखेर सर्व आदिवासी बांधव मृतदेह घेऊन तहसील कार्यालयाच्या आवारात पोहोचले. AI आधारित शिर्डीतील पीपल काउंटिंग प्रणालीचा प्रारंभ साईबाबा संस्थानकडून गुरुवारी केला. दर्शन रांगेतील कॅमेऱ्याच्या माध्यमातून भाविकांची मोजदाद शास्त्रशुद्ध पद्धतीनं केली जाणार आहे. संशयास्पद हालचालींची माहिती तत्काळ सुरक्षा विभागाला मिळणार असल्यानं सुरक्षेचा प्रश्नही सुटण्यास मदत होणार आहे. काही काळानंतर अख्ख्या शिर्डीतील कॅमेरे या तंत्रज्ञानाशी जोडले जाणार आहेत. भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीनं ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे.
अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या 12 शाखाधिकाऱ्यांच्या नुकत्याच बदल्या करण्यात आल्यात. या बदल्या पारदर्शीपणे केल्याचं सत्ताधाऱ्यांनी पूर्वीच सांगितलं. मात्र या बदल्या कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी न करता त्यांची गैरसोय करून वेगळ्याच उद्देशासाठी केल्या असा आरोप करत काही संचालकांसोबतच सभासदांनी संगमनेरच्या शाखेत एकत्र येऊन निषेध नोंदवला. बदल्यात दुरुस्ती न झाल्यास मुख्य शाखेत आंदोलन करण्याचा इशारा संगमनेरचे शाखा अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गेल्या 5 वर्षांत राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील अनेक मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्यामध्ये रस्ते, वीज, पाणी या प्रश्नांना प्राधान्यक्रम दिला. गळती लागलेल्या पाझर तलावांची दुरुस्ती केली. अनेक बंधाऱ्यांतील गाळ काढला. त्यामुळेच आज दुरुस्त पाझर तलाव बंधारे तुडुंब भरले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हीच माझ्या केलेल्या कामाची पावती आहे, असं प्रतिपादन माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. रविवारी रात्रीपासून जिल्ह्यातील 6 तालुक्यांत झालेल्या मुसळधार पावसानं निर्माण झालेल्या परिस्थितीत नागरिकांना सर्वतोपरी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. प्रशासन आणि स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे 227 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आलं असल्याची माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात भावाच्या भांडणात मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या एका 34 वर्षीय महिलेला दोघांनी मिळून मारहाण करत तिचा विनयभंग केल्याची घटना रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे नंदिनी, ढोरा आणि वृद्धा नद्यांना महापूर आलाय. या पुराचा फटका शेवगाव तालुक्यातील आखेगाव, खरडगाव, वरूर, भगूर, वडुले, जोहरापूर यांसारख्या गावांना बसला असून सर्व प्रमुख मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत. पोलीस बंदोबस्तात नागरिकांना सतत सूचना दिल्या जात आहेत. आखेगाव इथं मच्छिंद्र डोंगरे यांच्या घरात पाणी शिरून 2 शेळ्या वाहून गेल्या. काटवाडीतील भगवान काटे यांचं ठिबक सिंचन साहित्य पुराच्या प्रवाहात गेलं. खरड गावात नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी घुसून ऊसासारखी पिकं सपाट झाली आहेत.
वरूर येथील भारत म्हस्के यांचं घर पाण्यानं वेढलं गेलं असून त्यांनी जनावरं घराच्या गच्चीवर ठेवून स्वतः प्लास्टिक बांधून आसरा घेतला आहे. प्रशासनाकडून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे आदेश देण्यात आले असले तरी त्यांना बाहेर जाण्यासाठी दोन्ही बाजूंना नदीचा प्रवाह असल्यामुळे ते बाहेर पडू शकत नाहीत. याच दरम्यान अहिल्यानगर मार्गावरील ढोरा नदी दुथडी भरून वाहत असून सकाळी 9 वाजल्यापासून नगर शेवगाव मार्गावरील वाहतूक ठप्प आहे. ढोरजळगाव येथील नदीवरील पुलाचं रेलिंग वाहून गेलंय.
गाव या ठिकाणी सोमठाण फाटा ते सोमठाणा या पुलाच्या जवळ पाणी करत असताना वरती कोरडगाव शहरात, भगवानगड, मोठा दिव्या शहरात अति मुसळधार पाऊस झाल्याने नदीकाठच्या दोन्ही बाजूंना किमान 1 किलोमीटर अंतरावर शेतकऱ्याचं एकदम जबरदस्त या पद्धतीनं नुकसान झालेलं आहे. तरी शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे होऊन शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी सरकारकडे आम्ही विनंती करतो.
आमच्या घरात सारं पाणी शिरलं, सारं भांडे बिंडे सगळं भिजलं, माल बिल शेळ्या ते वाहून गेल्या काही.
तुम्ही किती सकाळपासून पाणी उपसण्याचं काम करता?
सकाळपासून उपशितो पाणी आम्ही.
आणि ज्या धान्य वगैरे तुमचं?
धान्य वगैरे भिजलं, काही काही दुसरीकडे नेऊन टाकता आलं तेवढं टाकलं, बाकीचं भिजलं सगळं. सगळं बाकीचं किराणा बिराणा सगळं भिजलं.
शेवगाव तालुक्यातील नदीकाठच्या गावांना आलेल्या पुरामुळे आणि अनेक गावांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. या सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतल्यानंतर आमदार मोनिकाताई राजळे यांनी सरसकट पिकांचं पंचनामे करणार असल्याचं सांगितलंय. पुरामुळे शेतातील उभी पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. तातडीनं पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन दिलासा देणं गरजेचं असल्याचं मत आमदार राजळे यांनी व्यक्त केलंय. तसंच पालकमंत्री यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी वस्तुस्थितीवर आधारित पंचनामे करून अहवाल शासनाला सादर करण्याच्या सूचनाही दिल्या असल्याचं सांगितलंय.
अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान तालुक्याचं झालेलं आहे त्याचा पाहणी दौरा आज सर्व प्रशासकीय आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांसमवेत आज केला. सकाळी वरूर भगूर असेल, नंतर माळेगाव, खामगाव, जोरापूर आणि सगळीकडे परिस्थिती अतिशय वाईट आहे की अनेक ठिकाणी घरामध्ये असेल पाणी शिरलेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, घरगुती साहित्य सुद्धा त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे, उभे पिकं असतील, त्याचबरोबर अनेक ठिकाणी जमिनी सुद्धा खरड झालेल्या आहेत, विहिरी पण बुजलेल्या आहेत. आणि अशा सर्व ठिकाणी सरसकट पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाने या ठिकाणी दिलेले आहे. जे निकषाच्या बाहेर आहे त्याचे पण पंचनामे करायला या ठिकाणी सांगितले. जास्तीत जास्त काटेकोरपणे कुठली नियमावली न लावता जे आपल्याला प्रत्यक्षात दिसतं, जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्याचे नुकसान भरपाई करण्यासाठी तातडीने आपल्या दोन्ही तालुक्याचा, पाथर्डी आणि शेवगावचा, कारण की 14-15ला पाऊस झाला तर काल परत पाऊस झाला, आणि अनेक ठिकाणी बंधारे असतील, पूल असतील, रस्ते असतील, याचा संपर्क सुद्धा वाड्या वस्तीशी तुटलेला आहे. तो सुरळीत करण्याचे आदेश ज्या ठिकाणी पोल पडले असेल ते आपण MSCB विभागाला तात्पुरते का होईना लाईट सुरू करून द्यावी, कारण जेणेकरून पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, गिरणी असेल पिठाची, हे आणि गावाची जी गावठाणची लाईट आहे ती सुरळीत करण्याचे किंवा सिंगल फेज चालू करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. आज सर्व तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना प्रत्येकाला प्रशासनाने गावं नेमून दिलेले आहे. त्या पद्धतीने त्यांचे पंचनाम्याचं काम सुरू झालेलं आहे आणि पंचनाम्यापासून कुणीही वंचित राहणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी असे आवाहन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि निश्चित आहे की नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर झालेले आहे आणि असं नाही की काही एक मंडळ जवळपास सरासरीपेक्षा जास्त सगळ्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आणि अजूनही हवामान खात्याने म्हणा किंवा त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी सांगितलेले की भविष्यात सुद्धा पुढच्या आठवड्यात किंवा उद्या परवा सुद्धा पाऊस सांगितलेला आहे. का आज कालच पाथर्डी तालुक्यात शिरापूरमध्ये परत एक तरुण पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. जीवितहानी पण जवळपास 2-3 ठिकाणी झालेली पाथर्डी तालुक्यात. आणि म्हणून शेवगाव आणि पाथर्डी या दोन्ही तालुक्यामध्ये पंचनामे सरसकट व्हावेत आणि शासनाकडून त्या ठिकाणी पालकमंत्री महोदय असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्री यांच्याकडे लवकरात लवकर तात्काळ जे आपल्या रस्ते, पूल, बंधारे यांचं नुकसान झालेले ते आणि शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान यासाठी तात्काळ मदत करावी असं या ठिकाणी आमचं संपर्क म्हणा, पत्रव्यवहार किंवा पाठपुरावा चालू आहे.
या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.